श्रीरामपूर शहरातील शाळेत अल्पवयीन मुलीवरील कथित लैंगिक अत्याचार प्रकरणात आता मोठी घडामोड समोर आली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी जिल्हा पोलीस प्रशासनाला तात्काळ कारवाईचे आदेश दिले आहेत. रिपब्लिकन पक्षाचे नेते subhash tribhuvan यांनी केलेल्या तक्रारीनंतर महिला आयोगाने लेखी पत्राद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि श्रीरामपूर शहराचे पोलीस निरीक्षक Nitin Deshmukh यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. महिला आयोगाने नमूद केले आहे की हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचे असून बालकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही. संबंधितांवर पॉस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करून तपास जलद गतीने पूर्ण करावा आणि अहवाल तातडीने आयोगाकडे सादर करावा, असे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशानंतर आता पोलीस प्रशासनाची पुढील भूमिका काय राहणार, दोषींवर नेमकी कोणती कारवाई होणार आणि पीडित मुलींना न्याय कधी मिळणार याकडे संपूर्ण श्रीरामपूरसह जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
त्यावेळेस महिला आयोगाच्या अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर यांना मी स्वतः फोन केला. फोन केल्याच्या नंतर त्यांनी देखील अत्यंत ते प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि त्यांनी लगेच महिला आयोगाच्या वतीनं पत्र जिल्हा पोलीस प्रमुख आदरणीय सोमनाथजी घारगे साहेब यांना पाठवलं. त्याच्यानंतर घारगे साहेबांना देखील फोन केला, या ठिकाणी शहर पोलीस स्टेशनला देखील फोन केला आणि आम्हाला देखील त्यांनी फोन करून कळवलं. मला देखील त्यांनी मेलवर पत्र टाकवलं आणि सांगितलं का आम्ही महिला आयोगाने श्रीरामपूरमध्ये लैंगिक अत्याचार प्रकरणी अत्यंत गंभीर दखल घेतलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी सुटणार नाही आणि आरोपीला पाठीशी घालणारे देखील सुटणार नाही, अशी त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. निश्चितच माझा देखील कायद्यावर भरोसा आहे आणि महिला आयोगाने जी दखल घेतली त्यांना देखील मी या ठिकाणी श्रीरामपूरकर म्हणून धन्यवाद देतो.
बातम्या पाहण्यासाठी bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.